कल्याणी ट्रस्ट Nashik संचलित Silver Bells English Medium School, Shramik Nagar या ठिकाणी भाभा अणुसंशोधन केंद्रामध्ये गेल्या 40 वर्षांपासून संशोधन कार्य करणारे, त्याचबरोबर विज्ञानाबाबत जागरूकता निर्माण करणारे डॉक्टर शरद काळे यांचा सिल्वर बेल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना अध्यात्म आणि विज्ञानाबाबतीत जनजागृतीसाठी कार्यशाळेचं आयोजन शनिवारी करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून सातपूर परिसरात विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच समाजात वावरावं कसं याबाबत ज्ञान दिलं जात असतं. विविध कलेचे प्रात्यक्षिक शिक्षण दिलं जात असतं. याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना विज्ञानाबाबत अधिक माहिती मिळावी या उद्देशानं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शाळेच्या वतीनं पद्मश्री डॉक्टर शरद काळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर महापालिकेचे केंद्रप्रमुख प्रकाश शेवाळे यांचा देखील पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायाच्या पठणानं करण्यात आली. यावेळी पद्मश्री शरद काळे यांनी त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनानं विद्यार्थ्यांना जीवन आणि पर्यावरणाची महती नव्यानं समजवली.
I did that. I did that very sincerely.
हा कार्यक्रम.
So by the time I was through in 11th standard, 7 years had completed आणि ते झाड 7 वर्षाचं उंच झालं होतं, माझ्याही पेक्षा उंच झालं होतं.
हा, बोला. हं, हं.
मुलांना मी जेव्हा आता परत जातो ना तिथे आणि I sit below that tree, now it is 60 years old, because now I am 70. 60 years old, ते झाडाखाली मी जेव्हा त्या झाडाखाली बसतो पिंपळाच्या, literally tears flow through my eyes. का माहिती का? Not because I planted the tree, not because the tree has grown. There is a scientific reason. आपण अध्यात्म आणि सायन्सची जोड कशी असते? You know that everything is costing money these days. Madam, sari छान आहे, केवढ्याची असेल? केवढ्याची असेल?
असेल काय 500.
500. असं इकडून Nashik मध्ये दुकान आहे का जिथं फुकट मिळतं? You have to pay for it. Sir, इलेक्ट्रिसिटीचं bill भरता?
हो, बरोबर.
I am not from ED. ईडीकडनं नाही आलो.
हां.
किती भरता बिल?
1100.
नाही भरलं तर काय होतं?
वीज कट होते.
वीज कट. दूध घेता की घरी? घरी दूध घेता 1 लिटर, 2 लिटर, केवढ्याला मिळतं?
वेगवेगळे रेट आहे, 30, 40, 50.
एखादी गाय येऊन फुकट देऊन जात नाही का? एवढं चांगलं काम करताय. Everything is to be paid for, right? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती? Without that you can't survive. कोणती अशी की ज्याच्या शिवाय तुम्ही जगू शकत नाही? Which is the पाहिले पाहिजे. किती लागतो रे ऑक्सिजन रोज? केवढ्याचा लागतो का? किंमत का माहिती नाही, माहिती का? फुकट मिळतो. Okay, now I, as a biological scientist, I am going to give bill of oxygen. Okay. You breathe in every day something like 21,000 times in a day. किती? वहीमध्ये लिहा की you breathe in 21,000 times in a day. त्या वह्या फक्त शोभेसाठी नाही आणलेल्या, पासवर्ड लिहायचे सगळे. ओके. आणि मी की जो कोणी मला या सेशन नंतर एक छान निबंध लिहील आणि तुमचे शिक्षक माझ्याकडे तो निबंध पाठवतील, हा निबंध खूप छान आहे सगळ्यांमध्ये, I will give a cash prize of 1000 rupees. I will print that essay in my Vignyandhara Masik with your photograph. So try to write. कुणीतरी लिहिल्यावर टाळ्या वाजवा रे, न लिहिता काय टाळ्या वाजवता? हां, हे बक्षीस जाहीर झालं म्हणजे मिळालं नाहीये. सर, आपण 3 शाळात गेलो, अजून पण आला का एक तरी निबंध?
अजून नाही आलं.
पासवर्डच लिहून घेत नाही, म्हणजे सोपं काम नाहीये. ठीक आहे. तर आपण 21,000 वेळा श्वास घेतो. 21,000 वेळा श्वास घेताना आपण 17,000 लिटर हवा शरीरात घेतो, 17,000 litre. You know that in air oxygen percentage किती असतं? 20% असतं. हो म्हणतो, पण आधी बोलत का नाही मग? नुसती हां 20, पण हो का नाही ते नाही कळत मला. 20% ऑक्सिजन, मग 17%चे 20% किती होतं सांगा बरं. अरे 17,000च्या 20% किती होतं? याला गणित शिकवता की नाही शाळेत? मॅथ्स शिकवता की नाही? तुम्ही पण बोलत नाहीये टीचर्स. 3400. So approximately 3500 litre oxygen लागतो. If you weigh that 3500 litre oxygen, it is approximately 3 kg. किती? सो तुम्हाला 3 किलो ऑक्सिजन रोज लागतो. आणि त्या 3 किलो ऑक्सिजनची किंमत सिलेंडरमध्ये भरून जर तुम्हाला विकायला सुरुवात केली तर 11,000 रुपीज किलोग्रॅम, म्हणजे 3 किलोची किती झाली? 33,000 rupees for your one day oxygen. Divide by that 21,000 times, your every breath cost 1.5 rupee minimum to the nature. देतो का रे आपण?
श्वास घेतला मॅडम, 1.5 रुपया द्या. पुढचा घेतला, 3 रुपये द्या. तोपर्यंत तिसरा झाला, 4.5 रुपये द्या. आणि जर तो बिल नाही भरलं, सप्लाय मी कट करीन म्हणलं, तर चित्रगुप्ताच्या समोर जायचं. It's so important. आणि नगरकर सरांनी काय केलं होतं, तर माझ्या ऑक्सिजनचं बिल दिलं होतं, because that tree now every day gives more than 3 kg of oxygen through the process of photosynthesis. So my bill of oxygen is paid. म्हणून माझ्या डोळ्यात पाणी.
यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका दीप्ती काचा यांनी शाळेच्या उपक्रमांविषयी माहिती देत पुढील शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू केली असल्याचं सांगितलं.
सिल्वर बेल्स इंग्लिश मीडियम स्कूलची मुख्याध्यापिका. आम्ही आज मुलांना पद्मश्री श्री डॉक्टर शरद काळे यांना इन्व्हाइट केलं होतं, जेणेकरून ते मुलांना प्रॉपर गायडन्स करू शकणार आणि त्यांनी अध्यात्म आणि विज्ञान याच्यामध्ये काय संबंध आहे त्याच्या बाबतीत खूप छान त्यांनी मुलांना शिकवलं आणि त्यांनी मुलांना गाईड केलं, त्यांनी मुलांना ॲप्रिशिएट केलं, मुलांना त्यांनी प्रोत्साहन दिला की त्यांनी क्वेश्चन विचारावा आणि पूर्ण 2 तास त्यांनी खूप छान असं विज्ञानाबाबत त्यांनी गायडन्स दिलं. एक विद्यार्थिनी जिचं नाव ईश्वरी वडदकर आहे, त्याच्याकडनं त्यांनी रिकॅप्च्युलेशन करून घेतलं, ज्याच्यामध्ये त्या मुलींनी पूर्ण कॉन्सन्ट्रेशन पॉवरने पूर्ण मुद्दे जे काही होते ते त्यांनी लिहून घेतले आणि शेवटी तिने जे काही मुद्दे सरांनी सांगितले होते ते सगळे कवर केले आणि त्यांनी मग ते रिप्रेझेंट केले आणि सरांना ते खूप आवडलं. तर सिल्वर बेल्स इंग्लिश मीडियम जे स्कूल आहे ते फक्त मुलांना एज्युकेशन बाबतीत नाही, पण त्यांना बाकीच्या गोष्टी, समाजामध्ये कसं राहावं, समाजामध्ये आयडियल कोणाला मानावं, म्हणजे आपण जसं सरांनी सांगितलं की आपण TV actors वगैरे त्यांना आपण आयडियल धरतो, पण त्यांना न धरता आपल्याला एखादा चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे आपले गुरुजी आहे किंवा सायंटिस्ट आहे, जे आपले हेल्पर्स आहे, त्यांना आपण आपला रोल मॉडेल ठेवावं, त्यांना आपण आपलं आयडियल ठेवावं असं त्यांनी सांगितलं. सिल्वर बेल्स इंग्लिश मीडियम स्कूलचे ॲडमिशनसुद्धा ओपन झालेले आहे. तर जर कोणालाही ॲडमिशन घ्यायचं असेल ते सोमवार ते शुक्रवारपर्यंत 8 ते 2च्या दरम्यान घेऊ शकतात आणि शनिवारी जे आहे ते सकाळी 8 ते 12च्या दरम्यान घेऊ शकतात. मेन म्हटल्यावर मी डॉक्टर शरद काळेजींचा खूप खूप आभार मानते आणि त्याचबरोबर अश्विनी भारद्वाज सर जे बेजन देसाई फाउंडेशनचे डायरेक्टर आहे त्यांचेसुद्धा खूप खूप आभार की त्यांनी आपल्या शाळेत आणि आमच्या मुलांना खूप छान संधी उपलब्ध करून दिली. Thank you.
दरम्यान शाळेच्या संचालिका लक्षिता शर्मा यांनी शाळेच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल पद्मश्री शरद काळे यांचे आभार मानले.
In our school, on behalf of Bharadwaj sir, we are thankful to him. He arranged a seminar in our school for the children, and I'm greatly honored to have Bharadwaj sir as the chief guest of today's program. And I greatly thank him. He has given so much knowledge to our students, and I think that his knowledge, his path, our children will follow his path of knowledge. And we are grateful to all the students and all the teachers who supported in this meeting, in this seminar. And we also, this year we have had an annual function in Gaikwad Sabhagraha, which was a great success. We have also started with the help of Bharadwaj sir. We have already, he belongs to the Bejan the family foundation. With the help of Bejan the family, Bejan Desai family, we have started our vocational training courses also, which is helping students in the daily day-to-day life. We have started our computer repairing course, electrical, mechanical, and side by side all the tailoring workshop is also being held. So which is great help to the students in learning all the vocational courses which we have started this year. And I think so with the help of Bejan Desai Foundation, integral teachers courses also, in which the teachers are supported with all the knowledge of teach how to teach the children in a new technology, new way. So thank you everybody to have this, and this was a great day, and I think so more and more programs can be conducted further in the school. Thank you so much.
शरद काळे सरांच्या उपस्थितीनं विद्यार्थ्यांची विचारप्रणाली जागृत झाली असून त्यांना जीवनामध्ये विज्ञान, स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व समजलंय. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी सरांचे आभार मानत त्यांची शिकवण पुढे नेण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाला शाळेच्या संचालिका लक्षिता शर्मा मॅडम, प्राचार्य दीप्तिकाच्या मॅडम, त्याचबरोबर भारद्वाज सर, केंद्रप्रमुख प्रकाश शेवाळे सर आणि शाळेचे शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं यावेळेस सहभाग घेतला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.